ज्यावेळी पाश्चिमात्य राष्ट्रे संपन्नतेच्या पायऱ्या चढत होती त्यावेळी येथील लोक 1.5 शतकाच्या गुलामगिरीच्या काळात भारताचे सर्व शोषण झाले होते. एकेकाळी सुवर्णभूमी म्हणून गणला गेलेला आपला देश पर रसातळाला पोहोचला होता. औद्योगिक क्रांतीची झेप घेऊन ज्यावेळी पाश्चिमात्य राष्ट्रे संपन्नतेच्या पायऱ्या चढत होती त्यावेळी येथील लोक अन्नाला मोताज झाले होते. दुष्काळ आणि रोगराई ही तर पाचवीलाच पुजली होती हो, पण त्यातूनही तीव्र संघर्षणातून आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. पण पंडितजींसारख्या लोकनेत्याची उमेद सुरुवातीच्या संकटांना सामना करण्यातच गेली. तशातही भारताच्या नव्या उभारणीचं पाया रचण्याचं नवीन कार्य सुरू झालं म्हणून प्रत्येकानं अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण व्हावं हे प्रत्येकाला कळत होतं, पण ते शक्य कसं होईल याचा अंदाज मात्र कुणालाच नव्हता. म्हणूनच नियतीनं एक माणूस जन्माला घातला. म्हणजेच इथल्या माणसाच्या मनामनात, इथल्या माणसाच्या जीवनात एक आपलीपणाची, एक प्रेमाची, एक आपुलकीची छबी म्हणजे दादाजी उर्फ सहकारमहर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात. कारण पंखांना बळ मिळालं आणि अनुभवानं त्यात, कल्पकतेनं त्यात विविध रंग उधळले की एक सुंदर कलाकृती तयार होते. आणि तुमच्या आमच्या आयुष्यातील ही सुंदर कलाकृती म्हणजे दादाजी. कारण 1942चा रणसंग्राम हा दादाजींच्या आयुष्यातील एक नवसंग्राम घडवणारी घटनाच होती, एक नवसंग्राम घडवणारी घटनाच होती. तसेच इंग्रज सत्तेविरुद्ध लढत असताना कित्येक संकटात दादांच्या डोळ्यासमोर आली, पण तरीही मागे न हटता लढणं हे त्या सूर्या इतकं स्पष्ट नाही हे माहीत असूनही त्यांनी ते स्वीकारलं. केवळ मायभूच्या प्रेमासाठी, केवळ मायभूच्या प्रेमासाठी. जर तुम्ही कधी दादांचं आयुष्य बघितलं तर त्यांचं संपूर्ण आयुष्य संघर्ष मायाच आहे, संघर्ष मायाच आहे. तसेच 1942ला जेव्हा महात्मा गांधीजींनी चले जाओ अशी घोषणा केली तेव्हा अख्ख्या भारतासह आपलं संगमनेर सुद्धा सक्रिय झालं होतं. तेव्हा दादांच्या हाताखाली सभा सुरू झाल्या. दादा स्वतः अंथरूण पांघरून घेऊन, डोक्यावर घोंगडी घेऊन, हातात झेंडी घेऊन नद्या नाले ओलांडत कार्य करत होते. हे सोपं नाहीये मित्रांनो, कारण जर तुम्ही कधी आत्ताची परिस्थिती पाहिली तर आत्ताची परिस्थिती गाडीच्या बाहेर पाय न ठेवणारी जनता आहे आणि हे तेव्हाच्या काळातील जनतेनं आणि दादांना करून दाखवलं. एवढंच नव्हे तर संगमनेरमध्ये एक कृषी समिती उत्पन्नही खोलली. का तर संगमनेरमधील प्रत्येक शेतकऱ्याला कमी भावात बियाणे मिळालीच पाहिजे, असे कित्येक सुविधा त्यांनी संगमनेरमध्ये केल्या.
म्हणूनच जाता जाता अशा या महान व्यक्तीबद्दल एवढंच म्हणावंसं वाटतं. जाता जाता अशा या महान व्यक्तीबद्दल एवढंच म्हणावंसं वाटतं, शांतिदूत तुम्ही देशाचे, शांततेची केली कामना. शांतिदूत तुम्ही देशाचे, शांततेची केली कामना. सत्य अहिंसेच्या संदेशानं जागवली तुम्ही स्वातंत्र्य भावना. सत्य अहिंसेच्या संदेशानं जागवली तुम्ही स्वातंत्र्य भावना. धन्यवाद.
हॅलो हॅलो, धन्यवाद. अत्यंत सुंदर मनोगत व्यक्त केलं ज्ञानेश्वरी हिनं. यानंतर अमृतवाहिनी इंटरनॅशनल स्कूलची विद्यार्थिनी आहे. इयत्ता 8वी ते 10वी गटातून Gargi Chandrakant Ghule.
Hello check, hello check.
Gargi Chandrakant Ghule आणि त्यानंतर 11वी 12वीची विद्यार्थिनी दिव्या अजय थेटे हिनं तयार राहायचं आहे.
Hello, mic check. नमस्कार, मी गार्गी चंद्रकांत घुले, अमृतवाहिनी इंटरनॅशनल स्कूल, इयत्ता 8वीची विद्यार्थिनी. आज आपणासमोर विषय मांडते संगमनेर तालुक्याच्या विकासाचे दीपस्तंभ आदरणीय भाऊसाहेब थोरात. सहकार हाच श्वास, सहकार हाच श्वास, सहकार हाच ध्यास आणि सहकार हाच प्रवास अखंड जीवनाचा. हे ध्येय उराशी बाळगून संगमनेरच्या भूमीत सहकाराचे वटवृक्ष उभे करणे सहकारमहर्षी, जाज्वल्य राष्ट्रभक्त आणि संगमनेर तालुक्याच्या विकासाचे दीपस्तंभ म्हणजेच आदरणीय भाऊसाहेब थोरात तथा आपले दादाचे दीपस्तंभ म्हणजेच आदरणीय भाऊसाहेब थोरात तथा आपले दादा. दादा दादांच्या जीवनाचा इतिहास हा जसा संघर्षाचा आहे तसाच तो रचनात्मकतेचाही आहे. त्यांनी अनेक संस्था उभ्या केल्या, चालविल्या, वाढविल्या आणि फुलविल्या देखील. संघर्ष हा दादांच्या जीवनाचा एक अविभाज्य अंग होता. हा संघर्ष त्यांनी व्यक्तिगत मोठेपणासाठी कधीच केला नाही. यामागे समाजाचे व्यापक हित हेच मुख्य सूत्र होते. स्वातंत्र्यमय काळातील त्यांच्या संघर्षमय जीवनाचे वर्णन ऐकले की आजही अंगावर शहारे येतात. स्वातंत्र्यपूर्व काळात जहाल धोरणे, क्रांतीची तयारी, जनमत पेटून उठेल अशी आंदोलने करून दादांनी स्वातंत्र्य लढा यशस्वी केला. परंतु दादांचा प्रवास इथे संपला नाही. स्वातंत्र्यानंतरही दादांनी संगमनेरच्या मातीमध्ये स्वराज्याचे स्वप्न पाहिले व स्वराज्याचे सुराज्य करण्यासाठी त्यांनी अहोरात्र धडपड सुरू ठेवली. संगमनेर तालुका सुपरवायझिंगचे अध्यक्षपद, जिल्हा सहकारी बँक, राज्य सहकारी बँक ते बीडी कामगार संघटनेचे नेतृत्व, भारतीय औद्योगिक वित्त महामंडळाचे नेतृत्व या संस्थांच्या नेतृत्वापासून दादांचे कर्तृत्व फुलत आणि उमलत गेले. सहकाराशिवाय पर्याय नाही हे आदरणीय दादांनी जाणले आणि तो विचार अंगीकारून हा सहकाराच्या पंढरीचा वारकरी सहकाराच्या मार्गाने मार्गक्रमण करू लागला. सहकाराचा हा विचार अनेकांच्या जीवनाच्या परिवर्तनाची नांदी ठरली.
संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना म्हणजे या विभागातील जनतेच्या विकासाची कामधेनूच. या भूमीत सहकारी साखर कारखानदारीचे बीज रुजूच शकणार नाही असे छातीठोकपणे सांगणारे महाभाग काही कमी नव्हते. परंतु हे बीज इथे रुजले, वाढले आणि फोफवले देखील. आणि दादांच्या संकल्पनेतून राजन शर्करा हे नाव संगमनेरच्या विकास प्रक्रियेत एका नव्या उंचीवर पोहोचले. सहकाराबरोबरच दुग्ध व्यवसायात प्रोत्साहन देण्याचे धोरण जिल्हा बँकेच्या माध्यमातून दादांनी तालुक्यात प्रभावीपणे राबविले. या व्यवसायास गती देण्यासाठी कार्यकर्त्यांच्या सहकार्याने संगमनेर तालुका दूध उत्पादक संघाची स्थापना केली. बायफच्या सहकार्याने तालुक्यात अनेक ठिकाणी पशुचिकित्सालये सुरू केली. यांत्रिकीकरण हा आधुनिक शेती व्यवसायातील यशस्वीतेचा मूलमंत्र होय. या सिद्धांतावर दादांचा दृढ विश्वास होता. म्हणूनच त्यांनी शॅम्प्रूची स्थापना केली. Sangamner agriculture produce and transport कंपनीच्या माध्यमातून पाणी पुरवठा योजनांसाठी लागणारे पाईप, शेती अवजारे, वाहनांचे टायर, बांधकामासाठी स्टील, सिमेंट इत्यादी साहित्य खूपच वाजवी दरात उपलब्ध करून देत असल्याने विश्वासास पात्र ठरली. शेतात अहर्निश श्रमणाऱ्या शेतकऱ्यांच्या मालाला मोत्याचे मोल मिळवून दिले नाही तर शेती व्यवसाय मातीमोल होईल हा विचार सतत डोळ्यापुढे ठेवून संगमनेर कृषी उत्पादन बाजार समितीची वाटचाल चालू केली आणि आजपर्यंत ती अविरतपणे चालू आहे. संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासाचा अंदाज आज आपण संगमनेर बाजारपेठेवरून सहज घ्याल. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात समृद्ध बाजारपेठ म्हणून संगमनेर बाजारपेठेचे नाव आज अग्रस्थानी आहे. शेती विकासाचा केंद्रबिंदू म्हणजे पाणी. संगमनेर अकोले सारख्या अतिकमी पावसाच्या दुष्काळी भागाला वरदान ठरू शकणाऱ्या निळवंडे प्रकल्पास शासनाची मंजुरी मिळवण्याचे अत्यंत मोलाचे काम दादांनी आपल्या आमदारकीच्या कालावधीत केले. सहकारी साखर कारखाना, राजहंस दूध संघ, अमृतवाहिनी संस्था, सह्याद्री परिवार यामध्ये शेकडो हातांना काम मिळाले. शेकडो संसार उभे राहिले, शेती फुलली. Amrutvahini engineering college, Amrutvahini polytechnic college, Amrutvahini औद्योगिक प्रशिक्षण महाविद्यालय यांच्या माध्यमातून सामान्य कुटुंबातील मुला मुलींच्या ओठांवर शिक्षणाचे अमृत शिंपडले. खरं तर नेतृत्व असावं ध्येयनिष्ठ, नेतृत्व असावं ध्येयनिष्ठ, नेतृत्व असावं तत्वनिष्ठ आणि नेतृत्व असावं समाजनिष्ठ. अशा या ध्येयनिष्ठ, तत्वनिष्ठ आणि समाजनिष्ठ नेतृत्वाला म्हणजेच संगमनेरच्या भाग्यविधात्याला माझा सादर प्रणाम. धन्यवाद.
हॅलो हॅलो, धन्यवाद गार्गी. यानंतर 11वी 12वी ज्युनियर कॉलेजच्या गटातून आहे सह्याद्री ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी दिव्या अजय थेटे. तिचा विषय आहे विकसित राष्ट्र म्हणून भारताची वाटचाल. दिव्या. आणि त्यानंतर खुल्या गटातून आसट कासट आश्लेषा अब्दुल हिनं तयार राहायचं आहे.
बघते श्रोते रसिका प्रेक्षक, मी कुमारी दिव्या अजय थेटे, भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री ज्युनियर कॉलेज संगमनेरची विद्यार्थिनी. विषय सादर करतीये विकसित राष्ट्र म्हणून भारताची वाटचाल. सोने की चिडिया म्हणून संबंध जगभरात ओळख असलेला आपला भारत देश तुमच्या आमच्या सर्वांसाठी अभिमानाने मिरवण्याची गोष्ट आहे. कोणे एकेकाळी या देशामध्ये लोक काठीला सोनं बांधून फिरत असत असे उल्लेख आपल्या प्राचीन साहित्यात आढळतात. आणि याच देशात इंदिरा गांधींच्या कारकिर्दीत केरळमधील पद्मनाभ स्वामी मंदिराचे 6 दरवाजे उघडले गेले. त्यामध्ये एक पंचवार्षिक चालवण्यासाठी जेवढा पैसा लागतो तेवढे धन त्यात सापडले होते. आणि याच देशात दुधातुपाच्या नद्या वाहत होत्या असे आपले पूर्वज शिवोप्याच्या गप्पांमध्ये बोलताना आपण सर्वांनी ऐकले असेलच. यातील अतिशयोक्ती भाग सोडला तर आपला भारत देश हा सुखी संपन्न देश होता हे मात्र नाकारता येत नाही. याच देशात तक्षशिला, नालंदा, विक्रमशिला यासारखी जागतिक कीर्तीची विद्यापीठे होती आणि या विद्यापीठात शिकण्यासाठी जगभरातून अनेक विद्यार्थी येत असत. पण पुढे काळाच्या ओघात कालचक्र उलटे फिरले. अनेक परदेशी आक्रमकांनी भारतावर स्वाऱ्या करून हा देश खिळखिळा करून टाकला. शेती बुडाली, उद्योगधंदे लयास गेले, शेतकरी, कामगार, कारागीर बेकार झाले. धर्मवाद, जातीवाद, प्रांतवाद फोफावला. माणसा माणसांतून तुटली, माणसा माणसांतून उठली. जो तो राजा आपल्या गडीचा मालक झाला. देशाचे कोणाला काहीही उरले नाही. देश बुडाला, सर्व काही संपले. भारत एक राष्ट्र म्हणून उरलाच कोठे होता? उरला तो फक्त पराभवाचा लाजीरवाणा इतिहास. मी जेव्हा भारताचा एक राष्ट्र म्हणून विचार करते तेव्हा माझ्या डोळ्यांसमोर 15 ऑगस्ट 1947 नंतरचा भारत येतो. डच, पोर्तुगीज, मुघल, इंग्रज वगैरे इतक्या परकीय टोळधाडींच्या आक्रमकामुळे भारत राष्ट्र म्हणून उरलाच कोठे होता? भारताला स्वातंत्र्य मिळाले. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी हजारो हजारो देशभक्तांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि भारत स्वतंत्र झाला. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात 1950 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानवमुक्तीचा जाहीरनामा असलेले संविधान दिले आणि भारत खऱ्या अर्थाने जगामध्ये एक राष्ट्र म्हणून उदयास आला. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासमोर खूप मोठे आव्हान होते. सुईपासून ते क्षेपणास्त्रापर्यंत आणि मिठापिठापासून जागतिक बाजारपेठेपर्यंत सर्वत्र अंधार होता. तो अंधार दूर करण्यासाठी पंडितजींनी आपले कौशल्य पणाला लावले. 1971 आणि 1972च्या दुष्काळात हजारो लोक भुकमारीने मरत असत. त्यांना दोन वेळचे अन्न मिळावे म्हणून पंडितजींनी आपली कंबर कसली. पडीक ओसाड जमीन शेतकऱ्यांना कसायला दिली. शेतीसाठी धरणे बांधली, खते यांचे कारखाने सुरू केले. त्यामुळे शेती बहरली आणि दोन वेळच्या घासासाठी तडफडणारा समाज जागतिक बाजारपेठेमध्ये अन्नधान्याची निर्यात करू लागला. आपला भारतीय समाज शिक्षणाच्या बाबतीत खूपच पिछाडीवर होता. शिकले तेवढे हुकले असे म्हणून शिक्षित लोकांची टिंगल उडवली जायची. शिकून कोणाचे भले झाले आहे असे म्हणून शिकू पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना नाउमेद केले जायचे. पण ही अंधश्रद्धा मुठमाती देऊन भारतातील अनेक समाज सुधारकांनी शिक्षणाचा दिवा खेडोपाडी नेला. त्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, शाहू महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सहकारमहर्षी भाऊसाहेब थोरात आणि डॉक्टर अण्णासाहेब शिंदे या सर्वांचा आदर्श त्या सर्वांसमोर होतातच. लवकरच मुले शिकू लागली, मुली त्या सर्वात पुढे होतात. भारताने अनेक कुशल शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर, वकील, कुशल राजकारणी तसे वैज्ञानिक सुद्धा या जगाला दिले आहे. ब्रिटन, अमेरिका, जर्मनी, जपान या प्रगत देशांना कुशल मनुष्यबळाचा पुरवठा करणारा देश म्हणून आज भारत पुढे आला आहे. 1999 मध्ये आधुनिक युगाचे नवे पंतप्रधान दिवंगत राजीव गांधी यांनी भारतात संगणकाचे युग आणले. संगणकामुळे अनेक कामगार बेकार होतील अशी अफवा उठवण्यात आली, पण ते किती धांदात खोटी होती हे आज सिद्ध झाले आहे. आज अनेक कामगारांना रोजगार मिळाल्याचे आज आपण पाहत आहोत. आपल्याला 1962, 1965, 1972 आणि 1900चे युद्ध होऊनही आज भारत स्वरक्षणाच्या बाबतीत पूर्ण विकसित देश झाला आहे. लढाऊ विमाने, युद्ध नौका, हेलिकॉप्टर, रणगाडे बनवण्याच्या शर्यतीत आज भारत चौथ्या क्रमांकावर आहे. आपल्या शेजारच्या दहशतवादी राष्ट्र पाकिस्तानसारख्या दहशतवादी राष्ट्रास आपण युद्धात कित्येक वेळा पाणी पाजले आहे. आपल्याला 1962च्या युद्धात चीनकडून हार मानावी लागली असली तरी आज काळ बदलला आहे. आपल्या भारताकडे डोळे वटारणाऱ्या चीनला आशिया खंडात भारतच आव्हान देऊ शकतो हे निर्विवाद सत्य आहे. भारताने माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात आपली वेगळीच ओळख निर्माण केली आहे. भारताने कित्येक उपग्रह सोडले आहे. राकेश शर्मा, कल्पना चावला या भारतीय अंतर्वीरांचा जगाने गौरव केला आहे. आज भारताने प्रत्येक क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती केली असली आणि 21व्या शतकात भारत विकसित होण्याच्या मार्गावर असला तरी स्त्री पुरुष असमानता, बुवाबाजी, बाह्य बाह्य रूढी परंपरा आणि भ्रष्टाचारी राजकारणी ही आपल्या भारतातील विकासातील खरेखुरे अडथळे आहे. पण कलिकाळालाही झुकायला लावणारे आजचे नवभारतीय युवक ही अडथळ्यांची शर्यत पार करून भारत जगात क्रमांक 1 चे राष्ट्र म्हणून पुढे येईल असा मला विश्वास वाटतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक विनंती आहे की महिलांच्या मागच्या बाजूला पुरुषांना बसता येईल अशी व्यवस्था आहे, त्या ठिकाणी पुरुषांनी बसावं ही विनंती आहे. आणि आपल्या सगळ्यांना नम्रतेची पुन्हा विनंती की ज्या ब्लॉकमध्ये आपण बसल्या अंतर जास्त आहे, अत्यंत मोठ्या संख्येनं कार्यकर्ते बाहेरून आलेले आहेत, तेव्हा थोड्या थोड्या खुर्च्या पुढे घेतल्या तर साईडनं आपण खुर्च्या ठेवलेल्या आहेत, म्हणजे खुर्च्या ॲडजस्ट होऊ शकतील. मागचे जे ब्लॉक आहेत त्यांना फक्त विनंती की आपल्या खुर्च्या जाग्यावर उचलून थोडंसं पुढं सरकायचे आहेत पुरुषांमध्ये, म्हणजे अजून त्या ठिकाणी खुर्च्या वाढवता येतील. उभे असल्या सर्वांना बसता येईल अशी व्यवस्था आहे. खुर्च्या ज्या आहेत ना, हां, थोड्या थोड्या पुढे घ्यायच्या आहेत. थोड्या थोड्या खुर्च्या जर पुढे घेतल्या तर त्या ठिकाणी बाजूनं असलेल्या खुर्च्या आपल्याला टाकता येतील. थोडा त्रास होईल आपल्याला, पण विनंती आहे, कार्यक्रम सुरुवात करायला 5च मिनिटं अवधी आहे, फक्त खुर्च्या थोड्याशा पुढे उचलून घ्या. या ठिकाणी कृषीभूषण प्रभावतीताई घोगरे यांचं आगमन झालं, ताईंचं मनपूर्वक स्वागत आहे. त्याचप्रमाणे उत्कर्षाताई रुपवते, डॉक्टर मैथिलीताई तांबे, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. ज्येष्ठ पत्रकार मधुकरजी भावे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्याचप्रमाणे
हॅलो.
काँग्रेसचे उपाध्यक्ष मोहनराव जोशी साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं, आपलं मनपूर्वक स्वागत आहे आणि विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यावं. भगीरथजी शिंदे साहेब व्यासपीठावर उपस्थित आहेत. आपण थोड्या थोड्या खुर्च्या पुढे घेतल्या म्हणजे त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बसता येईल अशी जागा आहे. बाजूने ज्या खुर्च्या आहेत त्या त्या ठिकाणी मांडता येतील. सगळ्यांनी खूप सहकार्य केलं, मनपूर्वक धन्यवाद. विनंती आहे, थोडासा त्रास झाला परंतु इतरांना बसण्यासाठी आपल्याला व्यवस्था करायची आहे. अत्यंत मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, पदाधिकारी, युवक आलेले आहेत आणि म्हणून थोड्याशा खुर्च्या आपण सर्वांनी पुढे उचलून घ्यायच्या आहेत. आदरणीय सौ कांचनताई थोरात यांचं या ठिकाणी आगमन झालं, ताईंचं मनपूर्वक स्वागत आहे. ज्येष्ठ नेते मधुकररावजी नवले साहेब यांचं आगमन झालं, मनपूर्वक स्वागत आहे. आता विनंती आहे की आपण बसून घ्या. पुढं पुढं खुर्च्या सरकवल्या तर मागच्या दोन्ही बाजूने आपण खुर्च्या ठेवलेल्या आहेत, त्या ठिकाणी त्या खुर्च्या मांडता येतील.
माणसाला दिलासा देताना त्याचं कुटुंब करण्याचं काम केलं. कारखान्याच्या माध्यमातून दारू निर्माण होणार नाही याची सक्त ताकीद
मध्ये उभे असल्या सर्वांना विनंती की आपण सर्वांनी बसून घ्यायचं आहे. एक कारखान्याची 2 मिनिटं क्लिप आहे ती पाहूया आणि मग एक गीत, शेतकरी गीत.
ही दिशा भविष्यकाळाला खूप काही देणार होती. याच पावलावर पाऊल ठेवून राज्याचे नेते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेरचा सहकार नावारूपाला आला असून देशाला मार्गदर्शक ठरतो आहे.
कारखान्याची तांत्रिक कार्यक्षमता आणि इतर व्यवस्थापनासाठी सातत्यानं कारखान्याचा राज्य पातळीवर आणि देश पातळीवर सन्मान झाला आहे. दुष्काळी परिस्थिती असतानाही कारखान्यानं उच्चांकी 2800 प्रति टन रुपयांचा भाव दिला. मागील अनेक दिवसांमध्ये एक रकमी दर देऊन कार्यक्षेत्र आणि कार्यक्षेत्राबाहेरील ऊस उत्पादकांचा मोठा विश्वास संपादन केला.
आपण शेतकऱ्याचे पैसे वेळेवर भरपूर पैसे देणाऱ्यामध्ये आपलं नाव आहे, तुम्हाला सांगतो, आपण कमी कधी नाही.
या सर्व वाटचालीमध्ये कार्यक्षेत्रामध्ये दगडी साठवण बंधारे, विविध रस्ते दुरुस्ती, चारा डेपो, चारा छावण्या, दुष्काळामुळे शेतकऱ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी टँकर पुरवले, अशा सातत्यानं विविध उपाययोजना केल्या. दुष्काळी भागासाठी भोजापूर चारीचं पाणी आणण्याचं काम कारखान्याच्या माध्यमातून झालं आहे. चारीची दुरुस्ती आणि इतर कामं सातत्यानं केली जात आहे. संगमनेरचा सहकार हा देशाला आदर्शवत ठरला आहे. कारखान्यानं मागील 3 वर्षामध्ये दुष्काळी परिस्थिती असतानाही सातत्यानं विक्रमी उत्पादन सुरू केलं आहे. सन 2018-2019 मध्ये या हंगामात विक्रमी 11.5 लाख मेट्रिक टनाचं उच्चांकी गाळप करून सुमारे 50 कोटी रुपयांची वीज निर्मिती केली आहे. आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याचे अध्यक्ष माधवराव कानवडे, उपाध्यक्ष भाऊसाहेब कुटे, सर्व सन्माननीय संचालक मंडळ आणि कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर यांच्या कुशल नेतृत्वाखाली.
Hello hello hello. यानंतर आपली विद्यार्थिनी, संगमनेर महाविद्यालयाची विद्यार्थिनी जी महाविद्यालयीन गटामधून मनोगत व्यक्त करते आहे, आश्लेषा अब्दुल कासट, सहकारातील राजहंस सहकारमहर्षी भाऊसाहेब थोरात हिनं प्रमाणपत्र, ट्रॉफी आणि रोख 3000 रुपये रकमेचं बक्षीस जिंकलेलं आहे. तिचं मनोगत आपण ऐकत आहोत.
इथे उपस्थित सर्वांनाच माझा नमस्कार. मी अश्लेषा अतुल कासट, संगमनेर कॉलेज संगमनेर येथील विद्यार्थिनी, आज आपणा सर्वांसमोर विषय मांडत आहे, भारतातील युवकांची जागतिक युवक म्हणून वाटचाल. प्रथमम नार्जिते विद्या, द्वितीये नार्जितम धनम, तृतीये नार्जितम पुण्यम, चतुर्थे किम करिष्यसी. स्वामी विवेकानंदांसारखं व्यक्तिमत्व हे तुम्हा आम्हा सर्वांनाच माहीत आहे. वेदांत आणि हिंदू विचारांचा प्रचार व प्रसार त्यांनी युवा अवस्थेत असताना सुरू केला होता. वयाच्या 30व्या वर्षी त्यांनी फक्त भारतालाच नव्हे तर शिकागो सारख्या ठिकाणी जाऊन आपल्या भारतातल्या संस्कृतीचा व संस्कारांचा प्रचार व प्रसार केला. माझे बंधू आणि भगिनींनो हे वाक्य देणारे सुद्धा तेच होते. आज जर भारताचा विचार केला तर 808 दशलक्ष जनतेपैकी 66% जनता ही युवक आहे आणि माझ्या भारतातला युवक हा काहीतरी वेगळा आहे असं मला वाटतं.
जर आपण विचार केला, जेव्हा जेव्हा फक्त भारतालाच नव्हे तर इतर देशांना सुद्धा मदतीचा हात हवा होता तेव्हा तेव्हा भारताने युवकांच्या साह्याने तो मदतीचा हात पुरवायचा काम केलेला आहे. अलीकडच्या काळात ज्यावेळेस कोविडमध्ये लसींचा पुरवठा कमी पडला होता तेव्हा सुद्धा भारताने तो लसींचा पुरवठा इतर देशांना केला. हा आहे माझा भारत. आपल्या सर्वांना भागीरथ गंगा ही पुराण काळातील कथा माहिती असेल. तर भागीरथाने ब्रह्माजींची तपश्चर्या केली कारण त्यांना त्यांच्या पूर्वजांना मुक्ती द्यायची होती. त्यातून ब्रह्माजी प्रसन्न झाले आणि गंगेचा प्रवाह हा पृथ्वीवर सुरू झाला. गंगेचा प्रवाह जरी पृथ्वीवर सुरू झाला असेल तरी पृथ्वीला तो प्रवाह झेपत नव्हता. त्यामुळे भागीरथाने पुन्हा एकदा शिवजींची तपश्चर्या केली. शिवजी त्याच्यातनं प्रसन्न झाले आणि त्यांनी गंगेला त्याच्या जटांमध्ये समावून घेतलं आणि गंगा ही पुण्य नदी गंगा हिचा प्रवाह पृथ्वीवर सुरू झाला आणि तिने अनेकांना अशीच मुक्ती दिली आहे. त्यानंतर जेव्हा आपण अथांग समुद्राकडे बघतो त्यावेळेस प्रश्न एकच पडतो. मी त्याचं संशोधन केलं आणि डॉक्टर चंद्रशेखर व्यंकट रमन यांनी रमन परिणाम किंवा रमन इफेक्ट हा आपणा सर्वांसमोर आणला आणि भारतात पहिल्यांदा जर कोणाला नोबेल पुरस्कार मिळाला असेल तर ते म्हणजे डॉक्टर चंद्रशेखर व्यंकट रमन. हा आहे माझ्या भारतातला युवक आणि ही आहे त्याची जागतिक पातळीवर जाण्याची क्षमता असं मला वाटतं. ज्ञानेश्वरांनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली, 21व्या वर्षी त्यांनी समाधी घेतली, परंतु या युवा अवस्थेत सुद्धा त्यांनी पसायदानामध्ये सगळ्या लोककल्याणासाठीचे विचार लिहिलेले आहे. हा आहे माझ्या भारतातला युवक आणि ही आहे त्याची विचार करण्याची क्षमता असं मला वाटतं. इथे बसलेल्यांना जर असं वाटत असेल की जागतिक स्तरावर जाणं म्हणजे कुठेतरी मेडल मिळणं, कुठेतरी मोठ्या स्तरावर पुरस्कार मिळणं, तर असे सुद्धा उदाहरणं आपल्या समोर आहेत. आपल्या भारताला सुवर्ण पदक मिळवून देणारा म्हणजे नीरज चोप्रा. त्यानंतरनं बुद्धिबळासारख्या खेळामध्ये भारताला अव्वल क्रमांकावर आणणारा तो म्हणजे गुकेश डी. हे शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. अत्यंत थोड्या वेळामध्ये प्रमुख पाहुण्यांचं व्यासपीठावरती आगमन होणार आहे. व्यासपीठावर उपस्थित नाशिक जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते माननीय निवृत्ती डावरे साहेब, त्याचप्रमाणे अकोले तालुक्यातील ज्येष्ठ नेते सावंत साहेब, दशरथजी सावंत साहेब, मधुकररावजी नवले, आपल्या समितीचे सदस्य माननीय विजय अण्णा बोराडे, उत्कर्षताई रुपवते, आदरणीय सौ कांचनताई थोरात, प्रभावतीताई घोगरे या ठिकाणी उपस्थित आहेत. मनपूर्वक स्वागत. सर्व पत्रकार बंधूही या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झालात. आपल्या सगळ्यांचं जयंती महोत्सव समितीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे. आणि साहेबांच्या आगमनापूर्वी एक शेवटचं गीत या ठिकाणी गीतमंच सादर करतोय. गीतमंच शेवटचं गीत.
हॅलो. शेतकरी राजा हे बळी राजा, घ्या आमचा मुजरा. आ शेतकरी राजा हे बळी राजा. शेतकरी राजा हे बळी राजा.